सवय लागून गेलेली होती ज्या गावाने यांना नाकारलं त्या गावातला निवडून आलेल्या एखाद्या सदस्याला फोडायचं आणि गाव आपल्या ताब्यात ठेवायचं असं घाण काम गेले चाळीस वर्ष झालं या मुह मतदारसंघामध्ये चालू होत दादागिरी <दुण> दडपशाही झुंडशाही आणि तानाशाहीच्या विरोधामध्ये मोहळच्या जनतेनं दोन हजार चोवीसला डिसेंबरला वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला एक नाही दोन नाही किंवा तीन हजारांना नाही तब्बल तीस हजारानं यशवंत मांडेला चारी मुंड्या चित करून या राजू खरेला सर्वसामान्य या मतदारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठव विजय हा विजय असतो आणि पराभव हा पराभव असतो चाळीस वर्ष तुमचा विजय झाला होता आणि आज तुमचा पराभव झाल्यानंतर तुमच्या पायाखालची वाळून सरकलेली आज कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने नरशेठचा आमदार पेनूरचा आमदार शेटपाचा आमदार अरे बाबा तुझ्या घरात चाळीस वर्ष आमदारकी होती ती आमदारकी सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं आणि सव्वा लाख लोकांचा हा विजय आहे त्यामुळे नुकतं नरखेड नाही नुकतं शेतपाळ नाही नुकतं पण पेनूर नाही तर मोहोळ तालुक्यातली एकशे सव्वेचाळीस गाव आणि या सव्वेचाळीस गावातला गावा प्रत्येक नागरिक हा आमदार झालेला आहे लक्षात ठेवा अशा गप्पा मारत आहे दादागिरी करणं हे तुमचं काम नाही माझ्या झाडीतला शुक्राचार्य मला चांगला माहित आहे मी आमदार झाल्यापासून दादा यांची वाहनं सुद्धा पकडली एक हजार दीड हजार ट्रिपा तिथून तुमचा तो मुरमाचा उपसा करून विकण्याचं महापाप या गावगाड्यातल्या पुढाऱ्यांनी केलं मी तहसीलदारला सूचना केली यांची वाहनं जप्त केली यांचे पोकल्यान जप्त केले यांचे सी सीपी जप्त केले यांना नोटीस साकारल्या आज हेअरिंग होतं माझ्या माहितीप्रमाणे आणि या सभेच्या निमित्ताने सांगतो आणघरकरांची तर जिरवलीच जिरवली पण आता तुझे जे झालेत शुक्राचार्य ना त्याला सांगा हे सांगण्यासाठी या कार्यक्रमाच्या का निमित्तानं माझ्या मित्राला नैतिक बळ देण्यासाठी आलो युवराज तू कामाची यादी कर एक वर्षामध्ये नाही सहा महिना तुझ्या गावातलं कुठलंही काम शिल्लक राहणार नाही अरे मी बोलतोय आमदार राजू खरे एक आमदार तुमच्याकडे होता तो महोळचा जनावरचा बाजार तुम्ही अनगरला नेला मुळचा सबरिस्टर ऑफिस तुम्ही अनगरला नेलं अनगर आपण तहसील कार्यालय तुम्ही अनगरला नेलं मोहळ मधलं काय काय तुम्ही देत होत काय केलं होतं मोहळ तुमचं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नव्वद असताना हे सुंदर शहर आणि या शहरातली बाजारपेठ उद्धवस्त करून अनगरला आपल्या पायाला धावणी आणण्याचं महापाप राजन पाटलाने केलं आणि त्या राजन पाटलाला वीस नोव्हेंबरला या महोच्या जनतेनं काढण्याचं काम केलं पंचवीस तीस हजार दोनशे दोन मतांनी या राजू खरेसारख्या का सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत अरे विजय विजय कसल्या बंडकुळी गप्पा मारता उमेशदादावरती दादावरती खरच्या टीका चरणराजवरती टीका विजयराज डोंगरेंची टीका बाळासाहेब आपल्यावर टीका रमेश बारेसकर टीका आता तुम्हाला सांगतो गाव यांची झाली आता सुट्टी आता आमदार पडला बरं झालं तुमच्या माहितीसाठी सांगतो ते अजितदादाकडे गेले होते काय तर मागायला आणि पंढरपूरचे आमचे दोन लोक होते तिथं त्यांना माहिती नाही अरे दादाला काय माय मागितलं आता दादा कस फटक स्वभाव दादानी सरळ सांगितलं अरे तुला आमदार निवडून आणता येत नाही काय मागायला लागलाय म्हणले काय मागाय बघायचं नाही म्हणले दोन करटी आणि ही माझी आमदार रिटर्न मोहळकड आणि मग पत गेलेला माणूस आमच्यावरती बेन्शन आरोप करतो काय आज मोहोळचा विकास आज मोहळ तालुक्याची काय परिस्थिती आहे मोहोळ शहरामध्ये दवाखाना नाही मोहोळ मध्ये कुठलीही शैक्षणिक संस्था नाही मोहळ हे सुंदर शहर बनवण्याचं स्वप्न आम्ही बाळगलं सर्वसामान्य माणसाला मागेल त्याला रस्ता मागेल त्याला पाणी दादा आपण दुष्काळाचा उल्लेख केला ज्या वेळेला दुष्काळ पडला होता विक्री तू होतास बाळासाहेब आपण होता रमेश बारेडकर आपण पाहत होता आपण तर नगराध्यक्ष होता आणि ज्या वेळेला मोहोच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी मिळत नाही ही बाब माझ्या लक्षात ज्या वेळेला आली तरी सार्वजनिक बांधिलगी घेऊन जपणारा मी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे गेली चौतीस वर्ष उभा हयात आयुष्य शिवसेनेमध्ये काढलं होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूळ म्हणतो बाळासाहेबांनी आम्हाला दिला होता आणि मग ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला माझी माय भगिनी पंधरा पंधरा दिवस पाण्यासाठी वनवण भटकत होती त्यावेळेला पहिले पाच टंकर दिले नंतर पाच टंकर मध्ये वाढ केली पुन्हा पाच टंकर दिले आणि नंतर जेव्हा शेवट दादा टंकर बघितला तो सतरावा टंकर मोहोळमध्ये दारोदार घरी घरी जाऊन पाणी पोच करण्याचं काम करत होता त्या टँकर वरती हो लिहिलेलं होतं राजू खरे समाजसेवक आणि माझा मोबाईल नंबर पाठे पाच वाजता दादा मला फोन यायचे माझ्या बहिणी बाळांची आणि मग सरकारची लाडकी बहीण चालली नाही मोहोळ्यामध्ये तब्बल पंधरा हजार मतदान झालं मोहोळ शहरामध्ये आणि त्यातलं बारा हजार मतदान मला पडलं ला। आमच्या लाडक्यात काही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की पाणीवाला दादा महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे आणि त्या माय भगिनीच्या आणि सर्व मोहोघराच्या या सगळ्याच्या आशीर्वादाने जवळजवळ मोहोळमध्ये पंधरापैकी बारा हजार मताधिक्य मला मिळालं मी स्वतःला समजतो बळा असेल एक सर्वसामान्य कार्यकर्ता गरिबीतून आलेला कार्यकर्ता एक ठाणेवाल्याचा मुलगा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेला आणि चाळीस वर्ष सत्ता यांच्या घरात याचा बाप आमदार हे स्वतः आमदार आणि पंधरा दिवसात दादा तुम्ही म्हणल्या प्रभाण फडणवीसांचा गैरसमज दादाचा गैरसमज निवडून आलो पहिलीच बैठक पवारसाहेबांसमोर दहा आमदार दहाच आमदार निवडून आलेले जानकरांना विचारलं म्हणजे म्हणतेच तुम्ही एकत्र झाला मला वाटलं तो नाका ना तुम्ही पण तुमची गाडी अर्धा हजारातच अडकली न माझ्याकडे बघितलं अरे तुमचं जर सीट गेल्यावर मी समजलो होतो म्हणले म्हणजे इतका आत्मविश्वास या माणसांनी फडणवीसांना दिला होता अजितदादांना दिला होता परंतु सर्वसामान्य माणसं जर ठरवली आज मोहोळ मधन मताधिक्य किती सत्तावीस हजार सातशे दोन मताचं मताधिक्य मला मिळालं म्हणजे अठ्ठावीस हजार मताधिक्याने दादा मोहोळ तालुक्याने यांना मुंड्या मुंडे केलंय पंढरपूरच्या तालुक्यातल्या सतरा गावातून दोन हजार मताधिक्य आणि उत्तरमधल्या साडेचारशे मताचं मताधिक्य दादा खरा नैतिक पराभव हा त्यांचा विधानसभेला झालेला आहे आणि पायाखालची वाळू गेल्यानंतर ना आज बेचूड आरोप करतायत पण मी बाळासाहेबांचा सैनिक आहे लक्षात ठेवा जर दादागिरी करताल तर खंडाळाचा बोगदा सुद्धा उतरू देणार नाही लक्षात ठेवा बाळासाहेब ठाकरे आणि ठेगेसाहेबांच्या तारमे तयार झालेला शिवसैनिक आहे बाळासाहेब दादागिरी करणं त्यांचं काम नाही ते आपलं काम आहे ते शिवसेनेचं काम आहे आणि म्हणून दादा आपण म्हणाल या प्रमाणे अजित दादांपासी सुद्धा गेल्यावर मला चाय प्यायला मिळतो फडणवीसांपासून गेल्यावर चाय प्यायला मिळतं आणि नशीब नाही सकाळी उद्धव साहेबाकडे असेल तर संध्याकाळी शिंदेसाहेबाकडे असतो हे शिवसैनिक म्हणून एक ऋणानवन संबंध आयुष्यामध्ये जाताना काही न्यायचं नाही एक दोन मुलीचा बाप आहे मी हम दो हमारे जो जाताना काही येणार नाही दोन्ही मुली झाल्या नव्वद पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास पास होत्यात बायकोला सांगितलं आपली जमीन किती पंधरा एकर दोन मुली गेल्यानंतर आपलं काय काम पंधरा एकरवरती घर भागतं आपलं जे राहिलं ते बी गोरगरीबांना द्यायचं दादा मी आमदार असं तसं नाही झालो सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं परंतु कधीतरी गोपाळपूरला माझ्या फार्म हाऊस वर या हा। सकाळी आठ वाजता बसलेला राजू खरे ऐकवा साहेब रात्री दोन वाजेपर्यंत मी लोकांची कामं करतो माझ्या बायकोने कधी मला विचारलं नाही अहो रात्रीची दोन वाजे तुम्ही कर काय करता शेवटचा माणूस त्याच्या घरी परतीच्या जा प्रवासाला जात नाही तोपर्यंत मी काम करत राहतो आणि अशा सर्व वर्गाने अशा मायबाप जनतेनी जवळ जवळ सव्वा लाख मतदान मला केलं आणि मला आमदार केलं त्यामुळे आपल्यालाही सांगतो महेश आपण असाल युवराज आपण चाल आता ह्याच्या पुढे घाबरण्याचं काही कारण नाही मी आमदार झालो ना दोनच महिने झाले आहेत आता हे म्हणते ना आमदारनं काय केलं अरे बेटा जरा थांब तुला धावतो आमदार काय करतोय ते मुळमध्ये सुंदर असं हॉस्पिटल होईल मोहोळला सुंदर असे सर्व रस्ते होतील चोवीस घंटा पिण्याचं पाणी उपलब्ध होईल माझ्या आठ बहिणी रात्री बारा नंतर मोहळ मधून आपल्या ग्रामीण भागामध्ये इस्टिली परत येतील असे स्टँड होईल आणि कायदा होऊन सुव्यवस्थित कायदा आणि सुद्धा छत्रपती शिवरायांचे मावळे आम्ही आहोत या पुढे दादागिरी धडपशाही झुंडेशाही ठेसून काढल्याशिवाय हा राजू खरं स्वस्त बसणार नाही अशा पद्धतीचा इशारा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मी देतो केलेली के आहे बोलले यांना सुट्टी नाही लक्षात ठेव हा विजय तुझ्या वडिलांना केलेला त्यानाच आहे हा विजय तिच्या ओपन केलेल्या कष्टाच आहे शिवसेनेनं केलेल्या कष्टाच आहे के शिवसैनिकाच्या कित्येक हत्या झाल्या त्या हत्या झालेल्या माझ्या माय भगानी बिनवाद झालेले आहेत त्यांना हा विजय मी अर्पण करतो आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अस्वस्थ करतो मोहोळ वीस तारखेला मतदान झालं आणि तेवीस तारखेला मोहोळच्या जनतेने स्वातंत्र्याची पहाट बघितली तेवीस तारखेला ज्यावेळी सरकारी गोडाऊनमधून निकाल लागला त्यावेळेला आठव्या नव्या फेरीला दादा ही सगळी बांधगुळं बाहेर पडायला चालू झाली ज्यावेळी विजयी शेवटची फेरी झाली आणि मी बाहेर आलो त्यावेळी ती म्होळ बघितलं होतं मी माझ्या गाडीच्या टपावर एवढं पोरं नाचली दादा की त्या दा शोरूमला गेलो पाच लाख रुपये बिल झालं बायक वर पण दे हा आनंद आहे या जनतेचा आनंद आहे आणि ज्या इच्छेने या जनतेने आपल्याला आमदार केलं त्या जनतेचा मी एक बांधील के आता रात्री अजून सोड असेल मोह तालुक्यातली एकशे चार गाव असतील पंढरपूरची सतरा गावं असतील उत्तर सोलापूर मधली चोवीस गावं असतील मी आज सांगतो माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर साक्षी ठेवून महेश तुझ्या गावामध्ये खोट्या ऍड्रेसिटी करणारा झरीतला शुक्राचार्याला सुद्धा मी असा हबळा देतो कोणाखाद्या खोट्या ऍड्रेसिटीचे गुन्हे दाखल केले नाही पाहिजे खरं आनगर्जी जी आहे का आणि भाषण कुठे देते भारत माता रामाई आंबेडकर नगरच्या जयंतीच्या निमित्त अरे वा म्हणे जिल्ह्यातला पहिला पुतळा बाबासाहेबांचा हा नजरला लागला हा इतका लबाड माणूस तिच्या आयला याला अॅट्रॉसिटीचे गोन्हे खोटे दाखल करते म्हणून ह्या दोन गाबड्याला आणि माझ्या आमदारला पुरस्कार दिला पाहिजे आणि त्याचीच पिलावळ तुमच्या गावात आहे आणि मी चष्म्यातून बघतोय लक्षात ठेव हो। त्या झाडेतला शुक्राचार्य माझ्या तवड्यातनं सुटणार नाही लक्षात ठेव हो। म्हणून एकदा दादा तुझा वाढ दिवस तू तु रडलास तुझ्या डोळ्यातलं तु अश्रू हे बाया जाऊ देणार नाही लक्षात ठेवा हो। आमदार तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आणि पुन्हा एकदा माझ्या आयाबाईनी इथं बसलेले आहेत रात्रीची वेळ झालेली आहे दहा वाजलेले आहेत त्यामधील दादा एवढा उशीर किती बोलतोय तुमच्या सगळ्यांची सुरक्षितता ही माझ्यासाठी अत्यंत महत्वाची मुळमध्ये ज्या आया बहिणीवरती अन्याय अत्याचार झाले गायकवाड साहेब यांना सुट्टी नाही लक्षात ठेवा मला माहितीये दोन मुलीचा बाप आहे मी कसा अत्याचार कसा अन्याय केला तुम्ही आज तुमचे परतीचे दोर आता रिटर्न प्रवास सुरू झालेला आहे लक्षात ठेवा आणि रिटर्न प्रवास एवढा बेकार आहे दादा बरं झालं तुम्ही दादाकडे गेला परवा देखील गगड्यात पंचा घातला हां आता तिथलं बी दार बंद झालं शिंदेगड तर आम्ही आहे साहेबाकडे आहे साहेबाकडे बी आहे कमळाबाईने तर ह्यांना लोकसभेतच आहे त्यामुळं आता ह्यांना दादा सुशील कुमार शिंदेशिवाय पर्याय नाही आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मला बोलवलं माझा सत्कार केला आज विलास ढेरेंचा सत्कार केला आपल्या सगळ्यांची पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो अर्जुन गावाच्या विकासासाठी कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पुढे दिला जाणार नाही युवराज तुम्ही निवेदन घेऊन या आपलं एक काम ठेवणार नाही या गावाचा चेहरा मुदान बदलण्याचं काम आपल्याला केल्याशिवाय मी स्वस्थ बसला नाही